Audio Jungle. Audio Jungle.
खेडा या ठिकाणी जे पर्यटन वैद्यकीय हब आज रोजी त्या ठिकाणी प्रत्यक्षात म्हणजे आलेलं आहे, काम जवळजवळ बऱ्यापैकी त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि एक मेडिकल हब म्हणून एक वेगळी ओळख, जशी जळगावची ओळख
हां, थोडा कोणी आलं आहे?
सोन्या बाबतीमध्ये ओळख आहे, केळीच्या बाबतीत ओळख आहे, आता जळगावची ओळख म्हणजे मेडिकल हब आहे की त्या ठिकाणी हजारो विद्यार्थी प्रत्येक वर्षाला डिग्री होऊन त्या ठिकाणी बाहेर येतात.
हां, नुसतं फाईलच स्क्रीनचे.
म्हणजे वैद्यकीय मंत्री, मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर असताना त्यांनी एक वेगळ्या उंचाईवर आपलं जळगाव त्या ठिकाणी नेऊन ठेवलं. त्यानंतर आत्ताच्या काळामध्ये भाऊ पर्यटन मंत्री होते, तसेच ग्रामविकास मंत्री होते.
कशाचे? हां, नाही, तुम्ही आधी नाही घ्यायचे, नंतर सांगा.
ग्रामविकास मंत्रीच्या माध्यमातून, मंत्रालयाच्या माध्यमातून आपण पाहतो की शेकडो हजारो कोटी रुपयाचे विकास कामं ही आपल्या जिल्ह्यात आली. आणि सुरुवातीपासूनच पर्यटनचा एक आवड माननीय भाऊंना असल्यामुळे गारखेडा हे जे एक वाघूर धरणाच्या मध्यमध्ये एक बेट आहे गारखेडा गावाजवळ, आणि एक खूप काही वर्षापूर्वी एक जे पाणी पूर्ण भरल्यानंतर त्या वाघूर धरणामध्ये म्हणजे नावेद्वारे भटकंती करत असताना त्यांच्या तर लक्षात आलं की हे बेट भविष्यात जर डेव्हलप झालं तर खूप चांगलं एक पर्यटन स्थळ होऊ शकतो. आणि म्हणून तेव्हापासून जे प्रयत्न सुरू होते त्यांचे सातत्याने, आणि आता मागच्या सरकारच्या काळातही खूप चांगली मदत शासनाची झाली आणि खूप चांगलं भव्य दिव्य असं पर्यटन स्थळ हे गारखेडा या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. आणि आता त्याचं मागच्या मागच्या याच्यामध्ये निवडणुकीच्या आधी आधी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते, उपमुख्यमंत्र्यांच्या महोदयांच्या हस्ते, देवेंद्रजीच्या हस्ते त्याचं उद्घाटनही झालेलं आहे आणि ते आता पूर्णतः झाले, सुरू झालेलं आहे. आता एकतीस डिसेंबरला एक अजय अतुल यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ घातलेला आहे. अजय अतुल आपल्याला माहिती आहे की जागतिक स्तरावरचं एक खूप मोठं नाव आहे आणि ते त्या ठिकाणी जात आहेत. माननीय भाऊंना एक जळगावची ओळख एक पर्यटन म्हणून कसं विकसित करता येईल, एक एक चांगलं जागतिक लेवलचं एक पर्यटन स्थळ म्हणून त्याला कसं डेव्हलप करता येईल आणि ते संपूर्ण डेव्हलप झालेलं आहे. आज आपण पाहतो की अजय अतुल सारखा माणूस की जे दुबईला त्यांचा शो होता, तो दुबईचा शो रद्द करून गिरीश भाऊंच्या प्रयत्नातून तो शो जळगावला त्या ठिकाणी होत आहे. ही खूप मोठी आपल्या जळगावकरांचा एक अभिमानाची बाब आहे. आणि या शो झाल्यानंतर निश्चितपणे जळगावचं नाव हे एक राष्ट्रीय स्तरावर चमकेल आणि याच्यातले हॉलिवूड हॉलिवूड चित्रपटसृष्टीचे लोक पण निश्चितपणे त्या ठिकाणी आकर्षित होतील आणि जळगावचं नाव एका उंचाईवर नेण्यासाठी एक मोठा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी यशस्वी होत आहेत. आणि या ठिकाणी पर्यटन पर्यटकांनी यावं, पर्यटकांनी भेट द्यावी आणि या आव्हान या ठिकाणी या निमित्ताने मी करू शकतो इच्छितो. काही पर्यटकांना या बाबतीमध्ये काही माहिती हवी असेल का, त्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल तर काही नंबर मी आपल्याला सांगतो की त्या नंबरला तुम्ही फोन करायचा आहे. तिथे सविस्तर माहिती त्या ठिकाणी हे सर्व ऑनलाईन कार्यक्रम आहे, ऑनलाईन बुकिंग त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे या नंबरला जर फोन केला तर सहज तुम्हाला मदत त्या ठिकाणी होऊ शकते. नंबर सांगतो, पंच्याहत्तर एकोणसत्तर बावीस पन्नास चौऱ्याऐंशी एक नंबर. दुसरा नव्वद शा नव्वद शहाण्णव शहाण्णव सोळा पंच्याऐंशी. तिसरा पंच्याण्णव अकरा सत्याहत्तर झिरो सहाशे एकोणावीस. हे तीन नंबर आहे. या नंबरावर आपण कॉल करून अजय अतुलचा जो भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ घातलेला आहे त्या कार्यक्रमाची माहिती जाणून घेऊ शकतात, बुकिंग करू शकतात. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी जौरखेडा हे गाव आहे, या ठिकाणी बागेश्वर बाबा बागेश्वर धाम यांचा कार्यक्रम आहे. त्या संदर्भामध्ये आमचे महामंत्री डॉक्टर राधेश्याम चौधरी सांगतील.
जळगावपासून वीस किलोमीटर अंतरावर आणि पारधीपासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर झुरखेडा नावाचं गाव आहे. तर झुरखेडा येथील श्री स्वयंभू चैतन्यराम ट्रस्ट आणि त्याचबरोबर झुरखेडा आणि निमखेडा या गावातील ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील सर्व आपले भाविक मंडळी यांच्या वतीने एक मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन झालं आहे. मला असं वाटतं महाराष्ट्रातला दुसराच कार्यक्रम असावा. हिंदू धर्म जागरणाचं काम अलीकडच्या काळामध्ये करताना जी काही महत्त्वाची काही नावं आहेत त्यामध्ये अग्रणी असलेलं नाव म्हणजे बागेश्वर धाम सरकार असलेले परमपूज्य पंडित धीरेंद्र शास्त्री महाराज यांच्या श्रीमुखातून श्री हनुमान कथेचं आयोजन झुरखेडा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ही एक हिंदू धर्म जागरणाची एक आध्यात्मिक गतिविधी आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की श्री बागेश्वर बाबा धाम यांचा जो एक दरबार असतो तो अनेक दूरचित्रवाहिन्यांवरून आपण लाईव्ह बघतात आणि भारतातच नाही तर जगामध्ये त्याला प्रसिद्धी मिळते, जगामध्ये त्याच्याबद्दल आकर्षण वाढत आहे. आणि जळगाव जिल्ह्यातील सर्व भाविक अत्यंत भाग्यशाली आहेत की अशा ह्या भव्यदिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन आपल्या जिल्ह्यामध्ये जळगावहून फक्त वीस किलोमीटर अंतरावरील झुरखेडा या गावाच्या भूमीमध्ये होत आहे. तर या कार्यक्रमाला सुरुवात चोवीस तारखेपासून एकतीस डिसेंबरपर्यंत हे कार्यक्रम आहेत. चोवीस तारखेला भव्य कलश यात्रा राहील.
पंचवीस तारखेपासून एक रुद्रयाग नावाचं जे एकशे आठ कुंडी रुद्रयाग दररोज एकशे आठ जोडपे त्या ठिकाणी यज्ञाला बसतील. पंचवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत हा इव्हेंट राहील आणि सव्वीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत महाराजांच्या श्रीमुखातून हनुमान कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर ह्या कथेचं आयोजन साधारणतः दररोज दुपारी तीन ते सहा या दरम्यान राहील आणि एक दिवस श्री बागेश्वर बाबा धाम सरकार यांचा दरबार देखील राहील. हा दरबार कसा असतो, काय असतो, याचं आकर्षण याबद्दल आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, जनतेला देखील माहिती आहे. एक फार मोठं आकर्षण पूर्ण देशभरामध्ये नाहीच तर संपूर्ण जगामध्ये वास्तव्याला असलेल्या हिंदू धर्मियांना याबद्दल आहे. आणि एक हिंदू धर्माच्या बाबतीत जागर जागरणाची भूमिका मांडताना एक लोकप्रिय असं नाव हे आहे. तर मी आपल्या सगळ्यांमार्फत ही विनंती करतो की ही एक आध्यात्मिक गतिविधी आहे, धर्मजागरणाचं हे काम आहे. तर जळगाव जिल्ह्यातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या ज्या भाविकांना शक्य आहे त्या त्या भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तिथली आयोजक मंडळी, तिथले सगळे ट्रस्ट हे सगळे तर संपर्कात आहेतच, पण मला असं वाटतं की हिंदू धर्माच्या दृष्टीने जागरणासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला हा कार्यक्रम आहे. यामध्ये सर्व भाविकांनी सहभागी व्हावं अशा पद्धतीची विनंती आम्ही देखील आपल्यामार्फत करतो. धन्यवाद.
या संदर्भातली एक पत्रकार परिषद आयोजकांच्या वतीने चार वाजता त्या ठिकाणी ठेवलेली.